वृत्तपत्र चळवळ जिवंत रहावी तसेच छोट्या वृत्तपत्रांना दिलासा मिळावा मदत मिळावी म्हणून यापूर्वी महाराष्ट्र सरकारकडून राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी दिवाळी तसेच एक मे महाराष्ट्र कामगार दिन अशा वर्षातून चार वेळा राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना पाच हजार रुपयेप्रमाणे वीस हजार रुपये प्रतिवर्ष जाहिराती मिळायच्या सन दोन हजार अठरापासून राज्य सरकारने राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना जाहिराती देणे बंद केले आहे सध्या राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्राची अवस्था अतिशय बिकट व दयनीय झाली असून वृत्तपत्र चालवणे झीकरीची झाली आहे कोरोना काळात अनेक साप्ताहिक वृत्तपत्रांनी खर्च खाल्ली असून साप्ताहिक वृत्तपत्राच्या संपादकांना डीटीपी व छपाईचा खर्च परवडत नसल्याने वृत्तपत्रे कायमस्वरूपी बंद केलेली आहेत समाजाला दिशा देणारे साप्ताहिक वृत्तपत्र सध्या दिशाहीन ठरत असून वाढलेले कागदाचे भाव व छपाईचा खर्च त्याचबरोबर छोट्या यादीवर नसलेल्या वृत्तपत्राला राजकीय व शासकीय जाहिराती मिळत नसल्याने अनेक साप्ताहिक वृत्तपत्रांनी माना टाकल्या आहेत राज्यात अनेक वृत्तपत्र प्रामाणिकपणे सेवा म्हणून समाज जागृतीचे काम करत आहेत परंतु या काळात वृत्तपत्र चालवणे म्हणजे फार मोठी तारेवरची कसरत ठरत आहे राज्यातील यादीवर नसलेल्या वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे जाहिराती मिळण्याबाबत पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी तसेच मुख्यमंत्री यांना अनेक वेळा निवेदन व पत्र व्यवहार केला असून राज्य सरकारने यादीवर नसलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे जाहिराती देण्याबाबत अद्याप कोणताही निर्णय न घेतल्याने राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने कुपोषण करण्यात आले एक ऑगस्ट सव्वीस जानेवारी आणि दिवाळी या दरम्यान पाच हजार रुपये प्रमाणे वर्षाला वीस हजार रुपयाच्या जाहिराती मिळायच्या दोन हजार अठरा नंतर त्या सरकारने राज्यातील वृत्तपत्रांना जाहिरात देणे बंद केलेले आहे म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी माननीय मुख्यमंत्री तसेच महाराष्ट्र राज्य सरकार यांच्याकडे वेळोवेळी वे निवेदन आणि पत्रव्यवहार केलेला आहे परंतु राज्य सरकारने राज्यातील यादीवर नसलेल्या वृत्तपत्रांना जाहिराती संदर्भात कोणताही निर्णय घेतला नाही म्हणून आज पत्रकार समितीच्या वतीने महाराष्ट्र लक्ष वेधण्यासाठी आज या ठिकाणी उपोषण करण्यात आलेलं आहे यादीवर नसलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे शासकीय जाहिराती न मिळाल्यास आझाद मैदानावर उपोषण करणार प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार यांचा राज्य सरकारला इशारा महाराष्ट्र राज्यातील यादी व नसलेल्या वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे शासकीय जाहिराती मिळाव्यात म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने सोलापूर येथे लाक्षणिक उपोषण करण्यात आले यावेळी पत्रकार सुरक्षा समितीचे जिल्हा कार्याध्यक्ष सादिक शेख जिल्हा संघटक अन्सार तांबोळी बी एस दैनिक शिवनिर्णय संपादक अनिल शिराळकर दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलाद दैनिक अबतकचे संपादक प्रसाद जगताप कार्यकारी संपादक शानवाज कंपनी सुमित भांडेकर कार्यकारी संपादक शाहनवाज कंपल्ली सुमित भांडेकर कुणाल धोत्रे रिजवान शेख इम्तियाज अक्कलकोटे सिद्धेश्वर पुजारी जाहिद बागवान श्रीकांत कोळी नागनाथ गणपा शब्बीर तांबोळी खालीद चंडरकी अकबर शेख अरविंद नागटिळक सादिक नदाब कबीर तांडुरे अरुण सिडगिद्दी दैनिक जय होचे संपादक विजयकुमार हुगडे जमजमचे संपादक जाकीर हुंडेगरी मोहन थळंगे सूर्यकांत वनकवडे रोहित घोडके शब्बीर शेख आदिल पटेल एजाज खलिपा शब्बीर शेख आदिल पटेल एजाज खलीफा कलीम भाई शेख वसीम देशमुख इत्यादी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते